S S Gaikwad या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण भारतीय न्यायव्यवस्थेसंदर्भामध्ये सविस्तर अभ्यास करणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या भारतीय न्यायव्यवस्थेचे महत्त्वाचे स्रोत पाहणार आहोत. स्रोतांमध्ये भारतीय न्याय यंत्रणेचा महत्त्वाचा स्रोत आहे भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस. भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसमध्ये जी काही तरतूद होती फेडरल कोर्टाची, तीच त्याच प्रकारचं कोर्ट आपल्या आजचं sarvochh nyayalay आपल्याला पाहायला मिळतं. त्यावेळेस होतं फेडरल कोर्ट, आज आहे आपलं sarvochh nyayalay. त्यानंतर आहे स्वतंत्र न्यायव्यवस्था. या स्वतंत्र न्यायव्यवस्थेचं तत्व अमेरिकन तत्व आहे, जे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये स्वीकार करण्यात आलं आहे. पुढचं महत्त्वाचं तत्व आहे कायद्याचे राज्य, रूल ऑफ लॉ. हे एक ब्रिटिश तत्व आहे. या ब्रिटिश तत्वाला आपण आपल्या राज्यघटनेमध्ये स्वीकारलेलं आहे. त्यानंतर कायद्याद्वारे प्रस्थापित कार्यपद्धती, त्यालाच प्रोसिजर इस्टॅब्लिश बाय लॉ असे म्हणतात. तर या तत्वाचा उगम जपानमध्ये झालेला आहे आणि ते तत्व आपल्या राज्यघटनेत आपण स्वीकारलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं तत्व आहे न्यायिक पुनर्विलोकन, त्यालाच ज्युडिशियल रिव्ह्यू असे म्हणतात. हे एक अमेरिकन तत्व आहे. याचा उद्देश असतो की एखादा कायदा हा घटनात्मकरित्या सुसंगत आहे की नाही हे तपासण्याचं महत्त्वाचं काम या तत्वाअंतर्गत केलं जातं. त्यानंतर जनहित याचिका, यालाच पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन असे म्हणतात. हे देखील एक अमेरिकन तत्व आहे. याचा उगम अमेरिकेत झालेला आहे, परंतु भारतामध्ये देखील पी एन भगवती नावाचे आपले सरन्यायाधीश होते, त्यांच्या कार्यकाळापासून भारतात जनहित याचिकेचा वापर करण्यास सुरुवात झाली होती. त्यानंतर येथे एस सी म्हणजे Supreme court, त्याला sarvochh nyayalay म्हणतो आपण, आणि येथे एच सी म्हणजे High court, त्यालाच उच्च न्यायालय आपण म्हणतो. तर या sarvochh nyayalay व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याची पद्धत आपण कोणत्या देशाकडून स्वीकारली, तर त्याचं उत्तर आहे अमेरिका. त्यानंतर रीतसर विधी प्रक्रिया, हे एक प्रकारचं तत्व आहे, त्यालाच ड्यू प्रोसेस ऑफ लॉ म्हणतात. हे देखील एक अमेरिकन तत्व आहे. याला आपण आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये याचा आपण स्वीकार केलेला आहे. त्यानंतर आपली भारतीय न्यायव्यवस्था किंवा भारतीय न्याय यंत्रणा कोणत्या प्रकारची आहे असा जर आपल्याला विचारला गेला प्रश्न, तर त्याचं उत्तर येतं आपली भारतीय न्याय यंत्रणा ही एकात्मिक प्रकारची आहे, त्यालाच इंटिग्रेटेड ज्युडिशियल सिस्टम म्हणतात. यामध्ये काय होतं तर सर्वात टॉपला असतं sarvochh nyayalay, त्याच्या नियंत्रणाखाली असतं उच्च न्यायालय आणि त्याच्या खाली असतात जिल्हा न्यायालय आणि उपन्यायालय. सर्वोच्च न्यायालयाचं नियंत्रण भारतातील सर्व न्यायालयावरती असतं आणि सर्वोच्च न्यायालयाचे सर्व निर्णय हे भारतातील सर्व न्यायालयांना बंधनकारक असतात, हे देखील आपल्याला माहिती पाहिजे. आणि म्हणूनच आपल्याला जे काही सर्वोच्च न्यायालय आहे आपलं, हे आपल्यासाठी अंतिम अपिलाचं न्यायालय म्हणून काम करतं. सर्वोच्च न्यायालय भारतातील सर्व नागरिकांच्या हक्कांचं संरक्षण करण्याचं काम करतं. तर यामुळे आपल्या देशामध्ये एकीकृत प्रकारची न्यायप्रणाली आहे असं आपण म्हणतो. त्यानंतर सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय यांच्या न्यायाधीशांना नेमण्याची पद्धत कोणत्या प्रकारची आहे, तर ती पद्धत ज्याला आपण म्हणतो कॉलेजियम पद्धत किंवा कॉलेजियम मेथड असं म्हणतो. तर या कॉलेजियम पद्धतीने सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक केली जाते. यामध्ये एक आपल्याला घटनादुरुस्ती ध्यानात ठेवायची आहे. दोन हजार चौदाला जेव्हा सर्वप्रथम बी जे पीचं सरकार आलं होतं तर त्या सरकारने नव्याण्णवी घटनादुरुस्ती केली होती. या नव्याण्णव्या घटनादुरुस्तीनुसार एन जे ए सी याचं लॉंग फॉर्म आहे नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट कमिशन, तर यालाच मराठीत म्हणतो आपण राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग. तर या राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोगाला लागू करण्यात आलं आणि या कॉलेजियम पद्धतीला रद्द करण्यात आलं होतं. आणि नव्याण्णव्या घटनादुरुस्तीनुसार जे काही एन जे ए सी आणलं त्यानुसार असं म्हटलं गेलं की न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोगानुसार केली जाईल, कॉलेजियम पद्धतीनुसार करली, केली जाणार नाही. परंतु दोन हजार पंधराला काय झालं, एक फोर्थ जज केस याला या नावाने एक खटला ओळखला जातो. तर यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं हे जे काही नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट कमिशन आहे, राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग आहे, यामुळे सर्वोच्च न्यायालयाचं स्वातंत्र्य अबाधित राहत नाही. कार्यकारी मंडळ व कायदेमंडळ यांना न्यायालयीन कार्यक्षेत्रात हस्तक्षेप करण्याची वाव मिळते, यामुळे न्यायालयाचे स्वातंत्र्य अबाधित राहत नाही. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं हे जे काही रा-, राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग आहे त्यानुसार नियुक्ती केली जाणार नाही आणि असं म्हणून एन जे ए सीला रद्द करून पुन्हा कॉलेजियम पद्धत सर्वोच्च न्यायालयाने लागू केली. म्हणून आज देखील जर असा प्रश्न विचारला गेला की सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालय यातील न्यायाधीशांची नेमणूक कोणत्या पद्धतीने केली जाते, तर आज देखील ती कॉलेजियम पद्धतीनेच केली जाते, हे आपल्याला माहिती पाहिजे. आता आपण सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेसंदर्भामध्ये काही महत्त्वाची माहिती पाहूयात. भारतीय सर्वोच्च न्यायालयाची स्थापना अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली आहे आणि सध्या या सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत आणि या घटनेला अनुसरून सर्वोच्च न्यायालयाचा ध्वज व चिन्हाचं अनावरण करण्यात आलं आहे. तर ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी sarvochh न्यायालयाचं ध्वज व चिन्हाचं अनावरण केलेलं आहे. मग आता या ठिकाणी आपल्याला त्या ध्वजाबद्दल काही माहिती असायला हवी. sarvochh न्यायालयाच्या ध्वजाचा रंग हा निळा आहे. या ध्वजावरती अशोक चक्र, सुप्रीम कोर्टाची इमारत आणि भारतीय संविधान हे तीन प्रतीक आहेत. यासोबतच एक बोधवाक्य आहे, sarvochh न्यायालयाचं बोधवाक्य आहे येतो धर्मस्ततो जया. याचा अर्थ होतो जेथे धर्म असेल तेथे विजय असेल. तो धर्मस्ततो जय हे कोणत्या ग्रंथामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, तर त्याचं उत्तर यायला पाहिजे आपल्याला महाभारत. त्याच्यामध्ये तेरा वेळा याचा उल्लेख, या श्लोकाचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. sarvochh न्यायालयाचं स्थान हे नवी दिल्ली येथेच आहे, परंतु जर का sarvochh न्यायालयाचं स्थान हे दिल्ली व्यतिरिक्त इतर ठिकाणी न्यायचं असेल तर भारताचे सरन्यायाधीश राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीने तसा निर्णय घेऊ शकतात, परंतु आजपर्यंत असा कुठलाही निर्णय झालेला नाही. sarvochh न्यायालयाचं स्थान एकमेव आहे, नवी दिल्ली हेच आहे. आता आपण sarvochh nyayalay व उच्च न्यायालय यांचा तुलनात्मक अभ्यास करून या संदर्भामध्ये यांच्या तरतुदी पाहणार आहोत. sarvochh न्यायालयाच्या संदर्भामध्ये तरतुदी आपल्याला भारतीय घटनेच्या भाग पाच कलम एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस मध्ये पाहायला मिळतात, तर उच्च न्यायालयाच्या तरतुदी भाग सहा कलम दोनशे चौदा ते दोनशे एकतीस दरम्यान पाहायला मिळतात. मग sarvochh न्यायालयाची रचना, तर सुरुवातीला अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जेव्हा उद्घाटन झालं त्यावेळेला भारतीय sarvochh न्यायालयामध्ये एकूण आठ न्यायाधीश होते. त्यामध्ये एक सरन्यायाधीश व इतर सात न्यायाधीशांचा समावेश होता. परंतु सध्या sarvochh न्यायालयामध्ये एकूण चौतीस न्यायाधीश आहेत, त्यामध्ये एक सरन्यायाधीश व तेहतीस इतर न्यायाधीशांचा समावेश होतो. ते हा प्रश्न आहे, sarvochh न्यायालयाच्या रचनेसंदर्भामध्ये कोण निर्णय घेतात किंवा sarvochh न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या कोण ठरवते, तर त्याचं उत्तर आपल्याला माहिती पाहिजे, तर ते संसद ठरवते. आता आपण पाहूयात उच्च न्यायालयाची रचना. उच्च न्यायालयाच्या रचनेसंदर्भामध्ये एक मुख्य न्यायाधीश असावा व राष्ट्रपतींनी वेळोवेळी ठरवतील तितके इतर सरन्यायाधीश यांचा समावेश असावा, अशी तरतूद उच्च न्यायालयाच्या रचनेसंदर्भामध्ये आहे. या ठिकाणी एक नोट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, sarvochh न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या हे संसद ठरवते, परंतु उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या हे राष्ट्रपती ठरवतात. हा प्रमुख फरक येथे आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर आपण नेमणूक पाहणार आहोत. sarvochh न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपती करतात व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक देखील राष्ट्रपतीच करतात, हे येथे आपल्याला माहिती पाहिजे. sarvochh nyayalay व उच्च न्यायालय यांच्या न्यायमूर्तींच्या नेमणुका कॉलेजियम पद्धतीने केल्या जातात, हे आपण अगोदर पण पाहिलं आहे. sarvochh न्यायालयाच्या न्यायाधीशांची पात्रता, यामध्ये पहिली पात्रता आहे तो भारतीय नागरिक असावा.
दुसरी आहे, न्यायाधीशाच्या पदासाठी पात्र होण्यासाठी त्या व्यक्तीने उच्च न्यायालयात पाच वर्षे न्यायाधीश म्हणून काम करावे किंवा त्या एखाद्या उच्च न्यायालयात वकील म्हणून दहा वर्षे काम केलेले असावे किंवा राष्ट्रपतीच्या मतानुसार तो एक निष्णात कायदेपंडित असावा, अशी पात्रता सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसाठी आहे. इथे हे ध्यानात ठेवायचं आहे की किमान वयाची अट घटनेमध्ये कुठेही दिलेली नाही आहे. उच्च न्यायालयाची पात्रता या संदर्भामध्ये उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक करण्यासाठी तो एक भारतीय नागरिक असावा, भारत राज्यक्षेत्रात किमान दहा वर्ष न्यायिक विधी पदावर काम केलेले असावे किंवा एखाद्या किंवा दोन किंवा अधिक उच्च न्यायालयामध्ये सलग दहा वर्षे वकील म्हणून काम केलेले असावे. या ठिकाणी हा फरक ध्यानात ठेवायचा आहे की निष्णात कायदेपंडित असण्याची पात्रतेची अट ही फक्त सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना लागू होते, ती उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना लागू होत नाही. यापुढे सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय न्यायाधीशांना शपथ हे राष्ट्रपती देतात, परंतु उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना शपथ हे राज्यपाल देतात. या ठिकाणी हा फरक ध्यानात ठेवायचा आहे. अशाच ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारले जातात. वेतन व भत्ते. सर्वोच्च न्यायालयाचे वेतन व भत्ते भारताच्या संचित निधीवरती निर्धारित केले जातात, म्हणून त्यांच्यावरती संसदेमध्ये चर्चा वगैरे केली जात नाही. त्याच्यानंतर उच्च न्यायालयाचे वेतन व भत्ते हे राज्याच्या संचित निधीवरती प्रभारित केले जातात, परंतु उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांचं पेन्शन हे भारताच्या संचित निधीवरती प्रभारित केल्या जाते, हे येथे ध्यानात ठेवायचं आहे. कार्यकाळ. सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीशांचा कार्यकाळ हे ध्यानात ठेवायचं आहे की घटनेमध्ये कार्यकाळ निश्चित दिलेला नाही आहे. या ठिकाणी फक्त तीनच महत्त्वाच्या तरतुदी सांगितलेल्या आहेत घटनेमध्ये. त्यामध्ये एक आहे की सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश हे पासष्ट वर्ष वयापर्यंत काम करू शकतो. दुसरीकडे उच्च न्यायालयाचा कार्यकाळ पाहताना उच्च न्यायालयाचा न्यायाधीश हे बासष्ट वर्षापर्यंत काम करू शकतो. सर्वोच्च न्यायालयाचं वय, न्यायाधीशांचं वय पासष्ट वर्षापर्यंत आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचं वय बासष्ट वर्षापर्यंत हे या ठिकाणी ध्यानात ठेवायचं आहे. या ठिकाणी एक घटनादुरुस्ती ध्यानात ठेवायची आहे. पंधरावी घटनादुरुस्ती एकोणीसशे त्रेसष्ट. या पंधराव्या घटनादुरुस्ती एकोणीसशे त्रेसष्टनुसार उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचं वय साठ वरून बासष्ट करण्यात आलं. म्हणजे पंधरावी घटनादुरुस्ती एकोणीसशे त्रेसष्ट पूर्वी उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचं काम करण्याचं वय साठ होतं, परंतु या पंधराव्या घटनादुरुस्तीने ते वय साठ वरून बासष्ट करण्यात आलं, हे येथे ध्यानात ठेवायचं आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपला राजीनामा राष्ट्रपतींना देतात. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपला राजीनामा राष्ट्रपतींनाच देतात.
या ठिकाणी पुन्हा मागच्या गोष्टी दोन महत्त्वाच्या आठवण करून देतो की सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपतीच करतात. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपला राजीनामा व उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आपला राजीनामा राष्ट्रपतीलाच देतात, परंतु शपथ देत असताना सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना शपथ राष्ट्रपती देतात व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना शपथ राज्यपाल देतात, हे या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे माहिती पाहिजे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर कोण करते असा प्रश्न असेल तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रपती त्यांना पदावरून दूर करतात, परंतु त्यासाठी संसद त्यांना शिफारस करते व त्या शिफारस शिफारशीनुसार राष्ट्रपती काम करतात. अगदी अशाच प्रकारे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर राष्ट्रपतीच करतात व त्यासाठी संसदच त्यांना शिफारस करते. येथे एक महत्त्वाचं तथ्य ध्यानात ठेवायचं आहे की सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना सारख्याच प्रकारे एकाच पद्धतीने त्यांना पदावरून दूर काढण्याची प्रक्रिया आहे. त्यासाठी एकोणीसशे अडुसष्टचा न्यायाधीश चौकशी कायदा आहे. तर या एकोणीसशे अडुसष्टच्या न्यायाधीश चौकशी कायद्यामध्ये त्यांना पदावरून दूर कसं करायचं या संदर्भामध्ये सविस्तर उल्लेख केलेला आहे. त्यानंतर सध्या आपल्या भारताचे सरन्यायाधीश कोण आहेत या संदर्भामध्ये आपल्याला माहिती पाहिजे. तर सध्याचे आपल्या भारताचे सरन्यायाधीश हे भूषण रामकृष्ण गवई आहेत. भारताचे पन्नासवे सरन्यायाधीश होते धनंजय चंद्रचूड. भारताचे एक्कावन्नवे सरन्यायाधीश होते संजीव खन्ना व सध्याचे भूषण गवई हे भारताचे बावनवे सरन्यायाधीश आहेत. भूषण रामकृष्ण गवई यांचे वडील रामकृष्ण गवई हे भारतीय रिपब्लिक पक्षाचे सदस्य होते. अजून एक माहिती की भूषण रामकृष्ण गवई हे महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील आहेत. त्यानंतर महत्त्वाची माहिती की भारताचे सरन्यायाधीश होण्यापूर्वी ते मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून काम पाहत होते. दुसरं महत्त्वाचं तथ्य की भूषण गवई हे भारताचे दुसरे दलित सरन्यायाधीश आहेत. भूषण गवई हे भारताचे पहिले बुद्धिस्ट सरन्यायाधीश आहेत. मग या ठिकाणी प्रश्न उद्भवतो, भारताचे पहिले दलित सरन्यायाधीश कोण होते? तर याचं उत्तर आहे भारताचे पहिले दलित सरन्यायाधीश के जी बालकृष्णन हे होते. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे आलोक आराधे आहेत. हे आलोक आराधे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होण्यापूर्वी तेलंगणा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून काम पाहत होते. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ आता कोल्हापूर या ठिकाणी देखील असणार आहे. यासाठी यावरती प्रश्न असणारच आहे पोलीस भरतीसाठी व इतर भरतींसाठी की मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोणकोणत्या ठिकाणी आहेत. तर आता मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ हे पणजी गोवा या ठिकाणी, औरंगाबाद या ठिकाणी, नागपूर या ठिकाणी व आता नवीन मान्यता मिळालेले कोल्हापूर या ठिकाणी असेल असं आपल्याला माहिती पाहिजे. आपल्या भारताचे जे काही सरन्यायाधीश होऊन गेले त्यांच्याबद्दल महत्त्वाचे तथ्य आपण पाहणार आहोत.
तर भारताचे पहिले सरन्यायाधीश स्वातंत्र्यापूर्वी कोण होते? तर ते होते श्री सर मॉरिस ग्वायर हे होते. त्यानंतर भारताचे पहिले भारतीय सरन्यायाधीश कोण होते? तर त्याचं उत्तर आहे हरिलाल जे कानिया. त्यानंतर सर्वात जास्त काळ सरन्यायाधीश पद भूषवणारे व्यक्ती कोण होते? तर ते यशवंत विष्णू चंद्रचूड हे व्यक्ती होते. ते भारताचे सोळावे सरन्यायाधीश होते. त्यांचा कार्यकाळ एकूण सात वर्षे चार महिन्याचा होता. यशवंत विष्णू चंद्रचूड हे भारताचे पन्नासवे सरन्यायाधीश. धनंजय चंद्रचूड यांचे वडील हे यशवंत विष्णू चंद्रचूड होते. सर्वात कमी काळ सरन्यायाधीश पद भूषवणारे व्यक्ती कोण? तर ते होते कमल नारायण सिंह. हे भारताचे बावीसवे सरन्यायाधीश होते. त्यांचा कार्यकाळ एकूण सतरा दिवसाचा होता. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाची पहिली महिला न्यायाधीश कोण होती? याचं उत्तर आहे फातिमा बीबी हे सर्वोच्च न्यायालयाची पहिली महिला न्यायाधीश होती. ही सविस्तर माहिती आपण सर्वोच्च न्यायालयाचे प्रश्न पाहत असताना बघितली आहे. सर्वोच्च न्यायालयाची पहिली महिला सरन्यायाधीश कोण होती या असा जर का प्रश्न विचारला येणाऱ्या भरतीसाठी तर त्याचं उत्तर वरीलपैकी नाही असं निवडायचं आहे. कारण आजपर्यंत कोणतीही महिला भारताची सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारलेली नाही आहे. भविष्यामध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये असं म्हटलं जातं की बी व्ही नागरत्ना जे सध्या आपल्या सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून काम करत आहेत, त्या बी व्ही नागरत्ना या दोन हजार सत्तावीसमध्ये भारताच्या पहिल्या सरन्यायाधीश होऊ शकतात असं म्हटल्या जातंय. परंतु सध्या आजपर्यंत कुठलीही महिला भारताच्या सरन्यायाधीशपदी पोहोचलेली नाही आहे. त्यानंतर भारताचे पहिले दलित सरन्यायाधीश कोण? तर ते होते के जी बालकृष्णन. तर भारताचे दुसरे दलित सरन्यायाधीश कोण? भूषण रामकृष्ण गवई किंवा बी आर गवई. त्यानंतर भारताचे पहिले बुद्धिस्ट सरन्यायाधीश कोण? तर ते आहेत भूषण रामकृष्ण गवई किंवा बी आर गवई, जे सध्या भारताचे सरन्यायाधीश आहेत. या ठिकाणी आपण सर्वोच्च न्यायालयाचे काही महत्त्वाचे कलम व उच्च न्यायालयाचे काही महत्त्वाचे कलम यांचा आढावा घेणार आहोत. कलम एकशे चोवीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाची स्थापनेची तरतूद आहे. अशाच प्रकारे कलम दोनशे चौदा अंतर्गत उच्च न्यायालयाच्या स्थापनेची तरतूद आहे. यावरती प्रश्न विचारून झालेला आहे. आपल्याला या एकशे चोवीस सोबतच कलम दोनशे चौदा ध्यानात ठेवायचं आहे. कलम बत्तीस आपला घटनात्मक उपाययोजनेचा हक्क आहे, त्यामध्येच आपल्याला कलम बत्तीस हे आपला मूलभूत हक्क देखील आहे. तर या कलम बत्तीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालय पाच प्रकारचे प्राधिलेख जारी करू शकते. त्यामध्ये हेबियस कॉर्पस, दुसरा आहे मॅन्डामस, तिसरा आहे प्रोहिबिशन, चौथा आहे सर्शिओराय आणि पाचवा आहे को वॅरंतो. अशा प्रकारचे पाच प्राधिलेख सर्वोच्च न्यायालय कलम बत्तीस अंतर्गत जारी करू शकते. परंतु कलम दोनशे सव्वीस अंतर्गत उच्च न्यायालय हे पाच प्रकारचे प्राधिलेख व इतर प्रकारचे प्राधिलेख देखील जारी करू शकते. या सर्वोच्च न्यायालयाच्या कलम बत्तीस सोबत आपल्याला उच्च न्यायालयाचे कलम दोनशे सव्वीस देखील ध्यानात असायला पाहिजे. त्यानंतर कलम एकशे एकोणतीस मध्ये सर्वोच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल अशी तरतूद आहे. याच प्रकारे कलम दोनशे पंधरा मध्ये उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल अशी तरतूद आहे. कलम एकशे एक्केचाळीस, या कलम एकशे एक्केचाळीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय हे सर्व न्यायालयावर बंधनकारक असतील अशी तरतूद आहे. यावरती प्रश्न विचारून झालेला आहे. त्यानंतर महत्त्वाचं कलम पाठ करण्यासारखं आहे कलम एकशे बेचाळीस, कम्प्लीट जस्टिस, त्यालाच पूर्ण न्याय असं म्हणतो आपण. जर का विद्यमान कायद्याअंतर्गत सर्वोच्च न्यायालयाला न्यायनिवाडा करता येत नसेल किंवा विद्यमान कायद्यांमध्ये सुस्पष्टता नसेल तर पूर्ण न्याय देण्यासाठी सर्वोच्च न्यायालय कोणत्याही प्रकारचा हुकूम व आदेश जारी करू शकते. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा हुकूम म्हणतोय मी, येथे कुठलाही लिमिट नाहीये, म्हणून पूर्ण न्याय देण्यासाठी सर्वोच्च न्यायालय कोणताही निर्णय देऊ शकते या कलम एकशे बेचाळीस अंतर्गत. म्हणून याला आपण न्यायदानाचे एक प्रकारचे ब्रह्मास्त्रासारखं अस्त्र आहे सर्वोच्च न्यायालयाकडे असं आपण त्याला म्हणतो. या कलम एकशे त्रेचाळीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेण्याचा अधिकार राष्ट्रपतीचा आहे आणि सध्याच्या आपल्या राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाला चौदा प्रश्न विचारलेले आहेत. हे आपल्याला याच एकशे त्रेचाळीसचा आधारे आपल्या राष्ट्रपतींनी चौदा प्रश्न सर्वोच्च न्यायालयाला विचारलेले आहेत आणि त्यावर सल्ला मागितलेला आहे, हे ध्यानात ठेवायचं आहे. त्यानंतर उच्च न्यायालयाचं कलम दोनशे एकतीस ध्यानात ठेवायचं आहे. यामध्ये दोन राज्यांसाठी एक उच्च न्यायालय स्थापन करण्याची तरतूद आहे. त्यानंतर उच्च न्यायालयाचंच कलम दोनशे सोळा आहे, यामध्ये उच्च न्यायालयाच्या रचनेसंदर्भामध्ये तरतूद आहे. आपण अगोदर बघितलं सर्वोच्च न्यायालयाची जे काही रचना असते त्यामध्ये जे काही न्यायाधीशांची संख्या असते त्याची संख्या संसद ठरवते, तर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या हे राष्ट्रपती ठरवतात. त्याच्यानंतर कलम दोनशे सतरा आपल्याला माहिती पाहिजे. या कलम दोनशे सतरा अंतर्गत उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती व शर्ती या संदर्भामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. यासोबतच कलम दोनशे तेहतीस आपल्याला पाठ करायचा आहे. या कलम दोनशे तेहतीस अंतर्गत जिल्हा न्यायालयांच्या न्यायाधीशांच्या नेमणुकी संदर्भामध्ये तरतूद आहे. तर जिल्हा न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक गव्हर्नर म्हणजेच राज्यपाल हे त्या संबंधित राज्याच्या उच्च न्यायालयाशी सल्लामसलत करून त्यांची नेमणूक करतात, हे आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण sarvochh nyayalay, उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय व एकूणच भारतीय न्याययंत्रणा याच्या संदर्भामध्ये सविस्तर आपण माहिती बघितलेली आहे. आपण जे काही सर्वोच्च न्यायालयाचे प्रश्न अपलोड केलेले आहेत व उच्च न्यायालयाचे प्रश्न आपण अपलोड केलेत व त्या प्रश्नांसोबत हे लेक्चर जर आपण व्यवस्थित केलं तर याच्या बाहेर आपला एकही प्रश्न जाणार नाही अशी मला खात्री आहे. आपण आपल्या यूट्यूब चॅनलशी व टेलिग्राम चॅनलशी व व्हॉट्सअप चॅनलशी हे तिन्ही चॅनल आपले S S GAIKWAD या नावाने आहेत, येथे आपण जोडले जाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.